नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अहिल्यानगर अवकाळी 62 क्विंटल, किमान दर 5350 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5375 रुपये. लासलगाव विंचूर अवकाळी 325 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5450 रुपये. छत्रपती संभाजीनगर अवकाळी 29 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 5050 रुपये, सर्वसाधारण दर 4275 रुपये. रिसोड अवकाळी 1950 क्विंटल, किमान दर 5125 रुपये, कमाल दर 5590 रुपये, सर्वसाधारण दर 5350 रुपये.